नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, CTET संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आणि ही जी अपडेट आहे किंवा ही जी पहा माहिती आहे तर ती नेमकी कितपत खरी आहे तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा समजून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला काही ज्या पुरावे आपण म्हणूया किंवा जे संदर्भ आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. की जी तुम्ही पाठीमागे पहा एक न्यूज पाहताय, मी सकाळी सुद्धा पहा शेअर केली होती किंवा यापूर्वी सुद्धा एक अशा प्रकारची एक न्यूज आलेली होती की यापुढे CTET परीक्षा ही 4 स्तरावरती पहा घेतली जाईल, 4 लेवलवरती पहा घेतली जाईल. तर त्यावेळेस सुद्धा मी सांगितलेलं होतं की 9वी ते 12वीसाठी CTET परीक्षा ही होणार आहे. परंतु आता आपल्याला जो काही संदर्भ पण मिळालेला आहे किंवा जे न्यूज पहा परत परत येत आहेत तर त्यावरून आपण बऱ्याच या ठिकाणी पाहिजे अभ्यास आहे किंवा जो स्टडी आहे तो या ठिकाणी केला आणि त्याच्यानंतर आपल्याला तसे संदर्भ पण मिळाले आहेत. तर जी CTET परीक्षा आहे तर ती इथून पुढे म्हणजे ज्या काही येणारी समजा या वर्षी जर समजा नाही झाली तर समजा त्याच्या पुढील वर्षी 4 स्तरावरती होणारच आहे. आता यावर्षी 4 स्तरावरती जर समजा परीक्षा त्यांना घ्यायची असेल तर या महिन्यामध्ये त्या संदर्भातलं पण नोटिफिकेशन त्यांना काढणं गरजेचं आहे. परंतु अजून तरी पण नोटिफिकेशन आलं नाही किंवा जर तशी त्यांची तयारी झाली तर होऊ शकते. परंतु या ठिकाणी जर आपण थोडंसं म्हणजे विचार केला तर यावर्षी म्हणजे 4 स्तरावरती परीक्षा होईल किंवा नाही या बाबतीत थोडीशी साशंकता आहे. परंतु पुढील वर्षीपासून म्हणजे 2026 पासून जी काही CTET परीक्षा होऊ शकते किंवा होईल तर त्याच्यामध्ये या 4 स्तरावरती परीक्षा घेण्याचं किंवा जी काही NCT आहे त्यांचं नोटिफिकेशन आलं की 4 स्तरावरती CTET ही CBSE conduct करू शकते. आता यावर्षी जी CTET परीक्षा होईल तर त्याच्यामध्ये पहिली ते 5वी आणि 6वी ते 8वी या 2 स्तरावरती जशी चालत आलेली आहे 2011 पासून तशीच या ठिकाणी यावर्षी होऊ शकते. परंतु जर नोटिफिकेशन लवकर आलं तर कदाचित या वर्षीपासून सुद्धा 4 स्तरावरती होऊ शकते. आता याला नेमका बेस काय आहे की ही जी न्यूज आहे ती आपण जर समजा खरी मानली, खरी मानायची म्हटलं तर याला काहीतरी बेस पाहिजे. कारण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय सांगितलेलं आहे म्हणजे हे कोणी सांगितलंय की ही 4 स्तरावरती परीक्षा होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 9वी ते 12वी साठी शिक्षक व्हायचं असेल तर आता 9वी ते 12वी साठी सुद्धा CTET परीक्षा असायला पाहिजे. तुम्ही पास असणं गरजेचं आहे. तुमच्या जे काय आता स्तर ठरतील त्यासाठी म्हणजे 9वी ते 12वी साठी जे काही विषय असतील त्या विषयावर जर घ्यायची म्हटली तर प्रत्येकाचे विषय त्याच्यामध्ये ऍड करावे लागतील आणि मग त्याच्या अनुसार 9वी ते 12वी पॅटर्न कसा असेल ते सर्व गोष्टी पण ठरवाव्या लागतील. याच्यामध्ये पहिली ते 5वी, 6वी ते 8वी साठी ही परीक्षा होत होती. याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे की ही आतापर्यंत तशीच परीक्षा या ठिकाणी चालू आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे जे के यादव आहेत, निदेशक आहेत पहा CTETचे, म्हणजे CBSE ही CTET परीक्षा का कंडक्ट करते, CBSE द्वारे CTET परीक्षा पहा घेतली जाते आणि यांनीच या ठिकाणी हे सांगितलेलं आहे, म्हटलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षा नीती म्हणजे NEP 2020 अनुसार 4 स्तरांवरतीच या ठिकाणी परीक्षा केली जाईल. तसे दिशानिर्देश आहेत, म्हणजे NEP 2020 जर आपण व्यवस्थित रीडिंग केलं, वाचलं तर त्याच्यामध्ये या संदर्भात निर्देश आहेत की जे TET परीक्षा आहे ती कशा प्रकारे व्हायला पाहिजे. आता मग या योजनेच्या आधारे तर NCT काय करणार आहे पहा, तयारी करत आहे. NCT म्हणजे NCT TET पहिली ते पाचवीसाठी, सहावी ते आठवीसाठी, नववी ते बारावीसाठी किंवा जर समजा अंगणवाडीसाठी सुद्धा जे काही पहिला टप्पा आहे त्या स्तरावर सुद्धा CTET किंवा TET लागू करायचे असेल तर त्यासाठीची त्यांची तयारी चालू आहे. आता CBSE को उसी दिशा निर्देश के आधार पर परीक्षा आयोजित करानी है. गाइडलाइन मिलने के बाद 4 स्तर पर परीक्षा आयोजित होगी, संभवतः अगले साल यह लागू होगा. म्हणजे याच वर्षी जर समजा नोटिफिकेशन लवकर आलं, कारण सर्व NCTच्या ह्याच्यामध्ये, कारण NCT ज्यावेळेस अधिसूचना प्रसिद्ध करेल, अधिसूचना फक्त NCT प्रसिद्ध करणार नाही, NCTच्या मार्फत ते अधिसूचना दिल्या जातील आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या मार्फत तशी जी गॅजेट आहे ते गॅजेट प्रसिद्ध केलं जाईल आणि गॅजेट प्रसिद्ध झाल्यानंतर मग तशा प्रकारे जे CTET आहे ती कोणत्या स्तरावरती आणि कधीपासून सुरुवात करायची तर ते या ठिकाणी ठरवेल. परंतु या ठिकाणी म्हटलं की त्यांनी पुढील वर्षापासून ही सुरू होऊ शकते, म्हणजे या वर्षी जर CTET परीक्षा डिसेंबरमध्ये घेतली जाईल तर ती एकाच म्हणजे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या नियमाप्रमाणेच असेल. त्यामुळे या वर्षीपासून जे काही 2 स्तर वाढलेले आहेत तर त्याची परीक्षा होणार नाही. आता मग बाकी या सर्व गोष्टी याच्यामध्ये सांगितल्यात की D.Ed वगैरे B.Ed वगैरे ज्या गोष्टी असतील त्या आपण त्याबद्दल एक स्पेशल आपण एक सेशन घेऊया की जे B.Ed आहे ते नेमकं इथून पुढं किती वर्षांचं असेल, 1 वर्षाचं असेल, 4 वर्षाचं असेल, तर ते आपण पाहूया. परंतु त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे मला सांगायचं आहे तर ते या ठिकाणी तुम्ही थोडंसं समजून घ्या. हा या ठिकाणी NEP 2020 मधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, NEP 2020. आता याच्यामध्ये फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तुम्ही हे तुमच्याकडे जर पुस्तक असेल NEP 2020 त्याच्यामध्ये हा मुद्दा 5.4 क्रमांकाचा पाहू शकता. याच्यामध्ये म्हटलंय की मजकूर आणि अध्यापनाच्या दृष्टीने अधिक चांगली चाचणी साहित्य बिंबवायचं असेल, म्हणजे विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे अध्यापन करायचं असेल तर शिक्षक पात्रता चाचण्या म्हणजे जे TET परीक्षा आहे, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट या सशक्त केल्या जातील. म्हणजे थोडक्यात त्याच्यामध्ये मजबूतीकरण केलं जाईल, त्याच्यामध्ये काही वाढ होईल आणि शालेय शिक्षणाच्या सर्व स्तरांवरील. या ठिकाणी बघा NEP मध्येच म्हटलेलं आहे आणि त्याच्याच अनुसार ह्या ज्या बातम्या आहेत त्या येत आहेत. म्हणून या ठिकाणी आपण ज्या 4 स्तरावरच्या परीक्षा होतील का, घेतल्या जातील का, तर ते या ठिकाणी आपण म्हणू की NEP 2020 ची जी अंमलबजावणी आहे ती सुरू आहे आणि त्याच्यानुसार 100% 4 स्तरावरती परीक्षा घेतल्या जातील. मग पहिला स्तर मूलभूत असणार आहे, पायाभूत स्तर असणार आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं की पहिलीपासूनचे पाठीमागचे 2 टप्पे, त्याच्यामध्ये अंगणवाडी असेल किंवा त्याला बालवाटिका आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पहिली, दुसरी आणि पाठीमागचे 3 स्तर असे एकूण 5 स्तर किंवा 5 वर्गांसाठी ही मूलभूत हीच असेल. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी एक टप्पा असेल किंवा त्याला आपण पहिली ते पाचवीसाठी म्हणू, सहावी ते आठवीसाठी तिसरा टप्पा असेल आणि नववी ते बारावीसाठी चौथा, म्हणजे 4 मूलभूत. त्यानंतर पूर्वाध्ययन आहे, पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक. यासाठी 4 स्तरावरती परीक्षा घेण्यासाठीच या ठिकाणी जे आपण म्हणू की नियोजन आहे किंवा जे दिशानिर्देश आहे ते NEP मध्येच आहेत, त्याच्यामुळे शिक्षकांनाही TET मध्ये समाविष्ट करण्यात येईल. म्हणजे लक्षात आलं की 9वी ते 12वी साठी सुद्धा यापुढे CTET परीक्षा ही घेतली जाईल. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक लगेच संभ्रम किंवा या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतात की मग महाराष्ट्रामध्ये ती लागू होईल का, की फक्त सेंट्रल स्तरावरतीच असेल का? तर लक्षात ठेवा, 2011 मध्ये जी CTET परीक्षा आहे तर ही ऑल इंडियामध्ये पण लागू केली होती. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्र शासनाने 2013 मध्ये आपल्या महाराष्ट्रातील ज्या काही सर्व शाळा आहेत सर्व माध्यमाच्या त्याच्यामध्ये सुद्धा TET ही कंपल्सरी केली. म्हणजे मग असंच या ठिकाणी 9वी ते 12वी सुद्धा होऊ शकतं की समजा एक वर्षाचा गॅप, समजा ज्यावेळेस राष्ट्रीय स्तरावरती पुढल्या वर्षी राबवली जाईल तर त्याच्या पुढल्या वर्षी किंवा अजून 2 वर्षांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती लागू केली जाईल, कारण NEP हे महाराष्ट्राने सुद्धा स्वीकारलेलं आहे. आणि हे मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी जर वाचत असाल ही महाराष्ट्र शासनाचीच PDF आहे किंवा NEP साठी जे एक पुस्तक प्रसिद्ध केलं पुस्तिका, त्याच्यामधलंच या ठिकाणी हे सेंटेन्स आहेत की याच्यामध्ये ही TET परीक्षा चारही स्तरासाठी लागू केली जाईल. मग बाकी विषय शिक्षकांसाठी संबंधित विषयामधील योग्य TET म्हणजे विषय शिक्षक आहेत, या ठिकाणी विषय शिक्षकांसाठी म्हटलंय संबंधित विषयामधील योग्य TET किंवा NTA चाचणी गुण देखील भरतीसाठी विचारात घेतले जातील. म्हणजे इथं असं म्हटलं की विषय शिक्षकांची नेमणूक ज्यावेळेस करायची असेल त्यावेळेस संबंधित विषयामधील जी काही TET असेल किंवा NTA ची चाचणी असेल. आता NTA ची चाचणी जर म्हटलं तर याच्यामध्ये बघा NTA कोणत्या विषयाची परीक्षा घेते, तर याच्यामध्ये पहा NTA ही नेट परीक्षा आयोजित करते. मग नेट परीक्षेमध्ये जे काही पहा गुण मिळाले असतील ते सुद्धा या ठिकाणी पहा शिक्षक भरतीसाठी विचारात घेतले जातील असं म्हटलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण जर विचार केला तर भविष्यामध्ये असंही होऊ शकतं की ज्यावेळेस पहा टेट परीक्षा घेतली जाईल आणि मग टेट परीक्षेचे मार्क प्लस तुम्ही एखाद्या विषयामध्ये TET परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे तर त्या TET परीक्षेमध्ये तुम्हाला किती मार्क मिळालेत, तसेच जर तुमची नेट किंवा सेट परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये मार्क म्हणजे असं ॲग्रिगेट करून मेरिट लावलं जाऊ शकतं. तर हे भविष्यातल्या गोष्टी आहेत, परंतु जर आपण NEP 2020 चे सगळेच नियम लागू करायचे म्हटलं किंवा त्याच्या अंमलबजावणी करायची म्हटलं, या गोष्टी सुद्धा या ठिकाणी विचारात घेतल्या जाऊ शकतात. अध्यापनाची आवड प्रेरणेचे मोजमाप करण्यासाठी वर्गात एखादे प्रात्यक्षिक मुलाखत हा शाळा आणि शाळा संकुलामध्ये शिक्षक भरती करण्याचा एक अविभाज्य भाग बनेल. आता हे सुद्धा एक फार महत्वाचं आहे. शाळा संकुल म्हणजे ज्या काही कमी पटाच्या शाळा आहेत त्या एकत्र करून एक संकुल तयार करणं, एक कॉम्प्लेक्स तयार करणं, याचा अर्थ असा होतो. म्हणजे NEP मध्ये हे सर्व गोष्टी फार सांगितलेल्या आहेत की NEP 2020 अनुसारच कमी पटाच्या शाळा या ठिकाणी काय करायच्या, कन्वर्ट करायच्या, मोठ्या पटाच्या शाळेमध्ये एकत्र करायच्या, त्याला संकुल असं म्हटलं जायचं. याच्यामध्ये या सर्व गोष्टी पण सांगितलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला फक्त TET या 3 स्तरासाठी लागू, 4 स्तरासाठी लागू होईल का, तर हे NEP मध्ये सांगितलंय, त्यामुळे ते लागू होईल. आणि त्याच्यानंतर मग बाकी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत, त्या हळूहळू आपल्याला समजतील. परंतु सध्या तरी जी न्यूज फिरत आहे की TET परीक्षा किंवा जी CTET परीक्षा आहे तर ती कोणत्या स्तरासाठी लागू केली जाईल किंवा 4 स्तरासाठी लागू होईल का, तर नक्कीच 4 स्तरासाठी पण लागू होईल हे तुम्हाला समजलं असेल. परंतु या वर्षीपासून शक्यता कमी आहे, पण पुढील वर्षापासून CTET परीक्षा ही 4 स्तरासाठी लागू होईल. त्यासाठी आधी NCTEचं notification येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर मग सेंट्रलला या ठिकाणी सुरू होईल. आता या ठिकाणी मग त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये ती लागू व्हायला 2 वर्ष लागतील, परंतु पहिल्याच तुमची जी CTET आहे तुमची 9वी ते 12वीसाठी असेल किंवा प्री प्रायमरी स्टेजसाठी जी असेल, तुम्ही ते पास करून ठेवा. तुम्हाला TETची आवश्यकता नसेल. जर महाराष्ट्रामध्ये त्यांनी घ्यायची ठरवली तर त्याची आवश्यकता नसेल. तुम्ही एकदा का CTET कोणत्या स्तरासाठी पास असाल तर त्या स्तरासाठी तुम्ही पात्र असणार आहात. तर हीच आपल्याला माहिती या व्हिडिओमधून पाहायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, सर्व गोष्टींचं सर्व शंकांचं तुमचं निरसन झालं असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि CTET संदर्भामध्ये, TET संदर्भामध्ये आणि संपूर्ण पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भामध्ये योग्य मार्गदर्शनासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, टेलिग्रामच्या लिंक तुम्हाला मिळतील. टेलिग्राम आपला चॅनल जॉईन करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण अपडेट पहा मिळत राहतील. भेटूया अशाच प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.